केलं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मयूर, राजमुद्रा हायटेक नर्सरी चिकर्डे. स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मी आहे माने सरांच्या, पुंडलिक माने, गाव कोरफळे यांच्या शेतावरती नसतो. रोजचे व्हिडिओ आपण शेतावरती बघता. हा आजचा व्हिडिओ त्यांच्या घरी आहे. त्यांनी आवर्जून आम्हाला चहा पाण्यासाठी आमंत्रित केलं. त्याचं कारण आहे असं शेतकरी मित्रांनो की यांच्या प्लॉटवरती देखील आपण भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत. तर यांचा प्लॉट काल परवा हार्वेस्ट झाला. लायलपूर व्हरायटीचा प्लॉट एक एकर एक ते दोन गुंठ्याचा होता, म्हणजे साधारणतः नऊ हजार दोनशे रोपांची लागवड केली ती दोन एक दोन एक न लागवडीचं नियोजन केलं. तर अतिशय उत्कृष्ट उत्पादन निघालं. पहिल्यांदाच शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या शेतावरती खरबूज केलेलं, बरोबर आहे माने साहेब?
बरोबर बरोबर.
म्हणजे लाईफमध्ये आयुष्यात पहिल्यांदाच तुम्ही तुमच्या शेतावरती केलं आणि ह्याच्यातला काही अनुभव नव्हता, बरोबर आहे?
पहिल्यांदा पहिल्यांदा. हां. नाही नाही, अजिबात.
तर एकंदरीत तुम्ही आम्हाला सांगा की कशा पद्धतीने किती ॲव्हरेज निघाला तुम्हाला, प्लॉट कशा कंडिशनचा होता आणि पहिल्यापासून रोपं आल्यापासून मार्गदर्शन असेल, व्यापाऱ्यापर्यंत नियोजन असेल, हे कशा पद्धतीने झालं तुमचं?
व्यवस्थित झालं. म्हणजे ज्या ज्या वेळेस ज्या ज्या वेळेस बोलवलं त्यावेळेस अं, राजमुद्रा हायटेकमध्ये.
हा, थोडा आवाज मोठा. हा, रोपं नाही, रोपं कुठनं आली पहिल्यांदा? हा, म्हणजे आपल्याच नर्सरीतून रोप आले.
हां, तुमच्या तुमच्याकडून.
हा, त्याच्यानंतर शेड्यूल असेल, नियोजन असेल, रोगाचं असेल, एवढं मोठं वातावरण यावर्षी खराब होतं.
हां. होय.
तुमच्या पाहुण्यांचे देखील तुम्हाला फोन येते काही भागातनं की बाबा प्लॉट भरपूर चाललेत, खराब झालेत काय, तर मग त्यातनं तुमचं कसा प्लॉट सावरला ना अतिशय विक्रमी तुम्ही उत्पादन घेतलं?
चालेल. हो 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 होय. ज्या ज्या वेळेस जे होईल त्यावेळेस तुम्हाला फोन केला, त्या त्यावेळेस तुम्ही आले बी आले बाबा हे फवारा ते फवारा असं सांगून तसं तुम्ही सांगाल तसं आम्ही ऐकत गेलो.
हम्म हम्म अच्छा,
आणि ऐकल्यानंतर पहिल्यापासून कडेपर्यंत तुम्ही सांगितलं म्हणजे जे जे असेल ते असं.
हा हा अच्छा. आणि उत्पादन आता किती झाले? काल एक नंबरचा माल आपला गेलेला आहे, साधारणतः किती टन झालेला आहे त्यात आपला?
हो. अं, परवा गेलेला दहा टन तीनशे गेलता.
दहा टन तीनशे,
तीनशे आणि कालचा सहा टन नऊशे दहा किलो असा.
सहा टन नऊशे दहा किलो, म्हणजे साधारणतः आपल्याला सतरा टन दोनशे किलोचा ॲव्हरेज पडलाय आता.
म्हणजे स- सतरा सात पडलाय पडलाय.
मागचा माल जो होता सेकंड कटिंगचा, तो साधारणतः किती टन निघेल आपला?
चार ते पाच टन आरामशीर येतो. चार ते पाच.
चार टन, पाच टन पण नाही पकडला, चार टन जरी पकडला आपण तरी नक्कीच वीस टक्के माल हा निघत असतो दोन नंबरचा, पण खूप कमी प्रमाणात माल तुमचा दोन नंबरचा निघालाय आणि एक नंबर हा खूप चांगल्या प्रमाणात निघाला.
चार चार टन. हो. वीस. हो हो हो. होय. जास्त नाही. चांगलं
अक्षरशः व्यापारी सुद्धा म्हणले असतील की बाबा एका एकरात अतिशय,
चांगलं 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 नाही नाही नाही, ते म्हणले की काल तुम्हाला मालाची काय काय म्हणले ते, मालाची कृपा आहे तुम्हाला, खरबुजाची कृपा आहे तुम्हाला.
हा काय म्हणले, होय का? <laughs> म्हणजे अतिशय बेस्ट सतरा टन दोनशे किलो एक नंबर माल एक एकर दोन गुंठ्यात, आणि मागचा माल हे तर चार पाच टन म्हणतात, पाच टन नाही पकडला मी तर चार टन म्हणतोय, तर एकवीस टन माल जर एका एकरात निघत असेल, अतिशय काटेकोरपणे व्यवस्थापन ह्यांनी केलं, ज्या पद्धतीनं शेड्यूल येतंय त्या पद्धतीने तुम्ही फॉलो करत गेले.
आहे आहे. त्या पद्धतीने.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे अशी की भरपूर शेतकऱ्यांचे फोन येतात, सर शेड्यूल आम्ही तुमचं फॉलो करतो पण काही वेळेस आमचा प्लॉट बिघडतो. त्याचे कारण पण असे असतात, आजचा दिवस हा उद्या नुसतं खरबूज पिकात तुम्हाला माहित आहे. म्हणजे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं की बाबा तुम्हाला जर माझं शेड्यूल फॉलो करायचं असेल, आजची गोष्ट आजच झाली पाहिजे तर करा, तर त्याचा अनुभव अतिशय तुम्हाला उत्कृष्ट आला आणि अतिशय टॉपचा माल निघाला.
नाही, हा हा. हा, झाली पाहिजे हा त्या त्यावेळेस. आला आला. आला. नाही.
शेवटपर्यंत एक पण वेल तुमचा खराब झालेला नव्हता कुठंच, बरोबर आहे?
नाही, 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 नाही.
त्यावेळेसच ॲव्हरेज पडतो. शेतकरी मित्रांनो, हे गोष्ट करणं गरजेचे आहे. आज खरबुजाचा ख सुद्धा साहेबांना माहीत नव्हता, आतापर्यंत कसलंच अनुभव नव्हता, तर ह्यांनी फक्त आपल्या सांगण्याहून खरबूज केलं, अतिशय उत्कृष्ट विक्रमी उत्पादन आलं.
नाही, नाही. हां.
ह्याचं कारण असं आहे की ज्या वेळेस शेड्यूल जे येत होतं ते तंतोतंत फॉलो केलं जात होतं.
हां, हां.
एखाद्या दुकानात एखादा औषध नसेल ते दिलेलं तर ते तुम्ही दुकान बदलून आणायचे, म्हणजे बाबा दुसऱ्या दुकानात जायचे पण मला हे द्या म्हणायचे.
हं. बदलवणार. हां, हां ना. हां, हां.
ही गोष्ट सर्वात महत्वाची आहे. दिवसाचं ज्या दिवशी जे नियोजन आहे ते काटेकोरपणे जर झालं तर नक्कीच आपला प्लॉट यशस्वी होतो. आपल्या समोर माने साहेबांचे कुंडलिक माने, गाव कव्हे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर यांची सक्सेस स्टोरी आहे मित्रांनो. आपण देखील आपल्या जे पण प्लॉट असतील, कलिंगड असेल, खरबूज असेल, अशीच काळजी व्यवस्थित घेऊन आपले प्लॉट यशस्वी करा. मी पहिल्यापासून माने साहेबांना म्हणतो होतो की रेट आपल्या हातात नसतात, ॲव्हरेज आपल्या हातात असतो.
हां.
पंधरा रुपयाचा रेट पकडा म्हणलं, पंधरा रुपयाने जरी पंधरा टन झालं तरी सव्वा दोन लाखाचा प्लॉट होतो, पण प्लॉटच जास्त झाला, एकवीस नापर्यंत प्लॉट चाललाय.
झाला. हां. हां.
आणि मला वाटतं त्या दिवसाचे रेट पंधरा सोळा टॉपचे होते, म्हणजे हायेस्ट, म्हणजे पंधरा सोळाच्या पुढे कोण मागत नव्हतं तरी साडेसतरानं प्लॉट.
हां, हां. हायेस्ट, हायेस्ट. हं. नाही. मग दिला परत आपण.
हा, म्हणजे एवढा भारी क्वालिटीचा माल होता की एक दीड रुपया वाढेवाला.
हां. आगाऊ.
तर नक्कीच चांगल्या पद्धतीचा माने साहेबांचा प्लॉट झाला. तुम्ही देखील तुमच्या प्लॉटची अशीच काळजी घ्या आणि चांगले उत्पादन काढा. धन्यवाद.